प्रवरा परिसरातील देवदूत डॉक्टर सतीश चासकर यांच्या हॉस्पिटलमध्ये आता केस गळणे, टक्कल उपचारांची नवी आशा. प्रवरा परिसरातील गोरगरिबांचे श्रद्धास्थान म्हणून ओळख निर्माण केलेले श्री गणेश क्लिनिक अँड हॉस्पिटल डॉक्टर चासकर दाम्पत्याच्या सेवाभावी वृत्तीमुळे दिवसेंदिवस अधिक विश्वासार्ह ठरते आहे. स्वच्छता, विनम्र सेवा आणि अत्यंत कमी खर्चात योग्य उपचार ही या हॉस्पिटलची खास ओळख बनली आहे. आता या सेवेत आणखीन एक नवीन अत्यंत महत्त्वाची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. डोक्यावर टक्कल पडणे, कमी वयात केस गळणे, केस विरळ होणे यासाठी शाश्वत आणि खात्रीशीर उपाय. आतापर्यंत अशा उपचारांसाठी संगमनेर, नाशिक, पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी जाण्याची वेळ अनेकांवर येत होती, परंतु आता ही समस्या आपल्या गावात, तालुक्यात अत्यंत योग्य दरात सोडवता येणार आहे. विशेष वैशिष्ट्ये: केस पुनरुज्जीवनासाठी आधुनिक आणि वैज्ञानिक उपचार पद्धती, अनुभवी आणि कुशल डॉक्टर सौ ज्योती चासकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार, कमी खर्चात गरिबांसाठी उपलब्धता, सुरक्षित, स्वच्छ आणि अत्याधुनिक साधनसुविधा, 24 तास सामान्य जनतेसाठी सेवा. केस म्हणजे व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग. केस गळणे किंवा टक्कल पडणे ही समस्या केवळ दिसण्यापुरती नसून मानसिक आत्मविश्वासावरही परिणाम करणारी असते. या पार्श्वभूमीवर डॉक्टर चासकर दाम्पत्यांनी सुरू केलेली नवीन सेवा प्रवरा परिसरातील युवकांसाठी एक मोठी दिलासादायक ठरणार आहे. गोरगरिबांची निस्वार्थ सेवा, अत्यंत कमी खर्चात योग्य उपचार आणि सर्वसामान्यांचा आधार अशा सुंदर माणुसकीने ओतप्रोत सेवेमुळे हे हॉस्पिटल खऱ्या अर्थानं देवदूतांचे ठिकाण ठरले आहे. Akole 9साठी संपादक सुनील चासकर, मेहेंदुरी.